नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नरवाड येथील कॉर्नर सभेत विशालदादा पाटील यांना निवडून देण्याचा निर्धार सर्व गावकऱ्यांनी केला. नरवाड येथील सभेत बोलताना युवा नेते माननीय विज्ञानदादा माने यांनी पालकमंत्र्यांच्यावर टीका केली. भाजपचे खासदार किती निष्क्रिय आहेत हे त्यांनी यावेळी सांगितले. या बैठकीला नरवाड येथील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला.
किती दुर्भाग्य बघा, कामगार मंत्री जिल्ह्याचा भुयारी मार्ग करायचा होता जिल्ह्याच्या खासदारांनी, ते आपल्यासारख्या सर्वसामान्य जनतेनं भांडून त्यांच्याकडून हे घ्यावं लागतं. आपल्या मूलभूत गरजा यांच्याकडून भांडून घ्यावे लागतात, ह्याच्यापेक्षा दुर्भाग्य काही नाही. त्यामुळे विशालदादा आपल्याला का हवे आहेत हे आपल्या सर्वांना आता कळालेलंच आहे. तसेच लोकमतला मला वाटतंय काहीतरी आलं होतं एक सहा आठ महिन्यापूर्वी, नऊ नऊ लाख रुपयेचं रेल्वे स्टेशन खासदारांनी नरवाडकरांना दिलं, मिळालंय का हो? कुठे गेले ते नऊ लाख रुपये? बघा, अशी ही परिस्थिती आहे. पेपरला बातम्या द्यायची ते द्यायच्या, खोटं बोलायचं ते बोलायचं आणि रेटून बोलायचं. म्हणजे पेपरवाल्यांना बातम्या द्यायला खर्च करू वाटतोय ना, परंतु लोकांच्या सेवेसाठी एक रुपया यांच्या खिशात नाहीये. नुसतं खोटं आणि लबाडीचं बोलायचं आहे. नितीन गडकरी साहेबांनी बोललं होतं, जे नॅशनल हायवे जे जोडले गेलेले आहेत, आज सांगली जिल्ह्याला सहा नॅशनल हायवे जोडले गेले, चांगलं काम आहे, मान्य आहे मला, काय अडचण नाही. परंतु या नॅशनल हायवेजला तुम्ही टोल आकारता येत नाही तुम्हाला, संविधानिक अपराध आहे तो, परंतु सर्व हायवेजला टोल लावलेला आहे. चला उठा, लढायची वेळ पुन्हा आली, शत्रू पुन्हा उभा राहिलाय, खालाय पाडायचाय त्याला खाली, जागवा तो स्वाभिमान, उचला रे आपली मान, हीच आहे आपली आन बान शान, गेले तर जाऊ दे आपले प्राण, पण आता वाचवायचं आहे आपलं संविधान. त्यामुळं विशाल दादाच आपल्याला हवे आहेत. संविधान जर वाचवायचं असेल तर विशाल दादांशिवाय पर्याय नाही राहिलेला आहे. विशाल दादा आता आले नाहीत तर, तर परत इलेक्शन होणार नाहीत. ही हुकुमशाही जर मोडायची असेल तर विशाल दादांशिवाय पर्याय नाही. योजना सुरळीत चालवायची असेल विशाल दादांशिवाय पर्याय नाही. पुढचे विजन जर पुढे आपल्याला यशस्वी करायचे असतील तर विशाल दादांशिवाय पर्याय नाही. त्यामुळे मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या सात तारखेला आपण विशाल दादांनाच मतदान करू. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, शेवटी मी सांगतो, विशाल दादांचा सर्वे एवढा चांगला आलाय की आता अशी परिस्थिती सात तारखेनंतर होणार आहे. माझे कॉल झाले, मी माहिती घेतली, सात तारखेनंतर म्हैसाळ योजनेचं पाणी हे बंद करणार आहेत सत्तेधारी. आता सुरळीत चालू आहे, मी ओपन बोलतोय, तुम्ही सगळ्यांनी मला फोन करा, त्यावेळी सांगा तुम्ही सांगितलं तसं होणार. सात किंवा आठ तारखेनंतर मतदान झालं, म्हैसाळ योजनेचे सगळ्या गावातलं पाणी बंद करणार आहेत तर शंभर टक्के करणार आहेत, बंद नाही केलं तर मी राजकारण सोडेन, अशी ही खुनशी प्रवृत्तीची आहेत.
त्यामुळं मला माहित आहे तिथं काय परिस्थिती चालू आहे. फक्त लोकांना भुलवायचं आणि खोटं बोलायचं आणि राजकारण चालवायचं ही यांची परिस्थिती आहे. त्यामुळे यांच्या कुठल्याही भुलेला कोणी फसणार नाही यावेळी आणि विशालदादांना जास्तीत जास्त अधिमत देऊन आपण सर्वांनी निवडून आणूया, हीच तुम्हाला मी आज जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.